नमस्कार. आता सत्या कामावरून घरी परतलेला असतो आणि आता देविका आणि पंकज आणि आता निरूपा हे तिघही हॉलमध्ये बसलेले असतात. जसा सत्या आत येतो तसा आता निरूपा त्यांचा अपमान करायला सुरुवात करते. या या, बसा बसा, काय पाणी आणू का तुम्हाला? त्यावेळी सत्या मनातल्या मनात विचार करू लागतो, आज ही अशी काय वागते माझ्यासोबत? आता सत्याला कळत नसतं ही नक्की प्रेमाने वागते की उपासात्मक त्रास देत आहे मला. सत्या आता विचार करत असतो. त्यावेळी आता कोणतरी म्हणतं, अरे घे घे लवकर, आई पाणी आणून देत आहेत, घे. पण सत्या काही बोलायलाच तयार नसतो. त्यानंतर आता सगळेच म्हणतात, हा ना, हा काय काम करतो माहिती आहे बाहेर? त्यानंतर आता निरूपा म्हणते, काय? हा हा बाहेर ह्याच्याकडे 50 गाड्या आहेत, 50. त्यावेळी देविका म्हणते, काय 50 गाड्या? त्यावर पंकज म्हणतो, होय, याच्याकडे 50 गाड्या आहेत एसीच्या. त्यावर निरूपा म्हणते, होय, पण हा त्या गाड्यात बसत नाही. हा त्या गाड्या ही कशी पनवती जशी घरातली लादी पुसते ना तशा हा गाड्या पुसतो, तेवढंच काम करतो, कळलं का? त्यावर देविका हसते, काय सी, गाड्या धुण्याचं काम, गाड्या पुसण्याचं, हे कसलं काम? आपलं काही स्टेटस आहे, स्टेटस सांभाळायचं असतं, आमच्या स्टेटसला शोभेल असं काम करायचं असतं. त्यावेळी निरूपा म्हणते, स्टेटसला शोभेल असं? अरे स्टेटस कोणाला असतं माहिती आहे का तुला? स्टेटसचा आणि ह्यांचा काही संबंध नाही. 10 रुपये 20 रुपये जे काही मिळतात ना ते खिशात टाकतात ही लोक, त्यातली ही लोक. आणि पंकज म्हणतो, आणि काय करतात माहिती आहे? त्या गाड्यामध्ये असणारे महागडे फोन सुद्धा चोरतात. त्यावेळी आता सत्या हा शांतपणे ऐकून घेत असतो. चोरतात म्हटल्यावर सत्याला राग येतो. सत्या म्हणतो, पंकज काही बोलू नकोस. आता सत्या खूपच चिडलेला असतो. सत्या आता पंकजला चांगलाच दम देतो. त्यावेळी निरूपा म्हणते, कशाला दम देतोस त्याला? अरे तू चोरलास म्हणून त्याने आरोप केला ना. त्यावेळी आता मीरा म्हणते, त्यांनी चोरला नाही, त्यांचा गैरसमज झाला होता, त्यांनी काहीही केलं नाही. त्यावेळी आता पंकज म्हणतो, जर काही केलं नाही तर अशा ठिकाणी कामच कशाला करायचं जिथे आपल्याला मान नाही, अशा ठिकाणी का काम करायचं? आता सत्याचा अपमान करण्याचं सगळं विडाच ह्या तिघांनी उचललेला असतो. हे तिघही आता मिळून सत्याचा अपमान करत असतात. सत्या आता त्याच्या बापासाठी शांत असतो. तेवढ्यात तिथे रवी येतो. रवी सगळं बघतो. रवी म्हणतो, का करताय सत्यदादाचा अपमान तुम्ही? काय केलं असं त्याने? त्यावेळी आता निरूपा म्हणते, अरे रव्या, तुझं सगळं मस्त चाललंय ना, मग तू शांत राहा, तुला कशाला टेन्शन घ्यायला हवं. त्यावेळी सत्या त्यावेळी रवी म्हणतो, मस्त? कसलं मस्त? माझा जॉब गेलाय. ते ऐकल्यावर आता सगळेच हादरतात. आता पंकज म्हणतो, काय, तुझा जॉब गेला? म्हणजे कमवणारी आम्ही दोघंच आणि खाणारी सगळी तोंड. आता खायला पण तोंड वाढली. आता पंकजला त्याची अवकात कळलेली असते की आपण चार पैसे कमवत नाही आणि घरातला खर्च कसा चालवायचा. आता देविका सुद्धा विचारात पडलेली असते. पंकज तर पूर्ण हादरून गेलेला असतो. आता पंकज घर खर्चात कसा चालवायचा ह्याच्याच चिंतेत पडलेला असतो. आता मजा घेणाऱ्या पंकजचीच मजा झालेली असते. इकडे सत्या, मीरा हे सगळे ऐकत असतात. आता सत्या, मीरा आणि रवी हे तिघही घरात घरखर्च देणार नाहीत. आता पंकजची पुरती दाणात दाण उडणार आहे. पंकज काही न करता कसा घरखर्च चालवणार की तो चोऱ्या माऱ्या करून चालवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.